निवडणूक आयोगाने राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या अंतिम मतदार याद्या 23 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्याचे निर्देश दिले होते. धाराशिव जिल्ह्याची अंतिम मतदार यादी सर्व मतदान केंद्र स्तरावर, तहसील स्तरावर, उपविभाग स्तरावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. अंतिम मतदार यादीत एकूण 13,66,722 मतदार आहेत. त्यामध्ये 7,23,825 पुरुष तर 6,42,859 स्त्री मतदार आहेत. तसेच इतर 38 मतदार आहेत. मतदार यादी पुनर्परीक्षण कार्यक्रमाअंतर्गत नवमतदार नोंदणीच्या नमुना 6चे एकूण 87,081 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये 43,867 स्त्री मतदार, 43,201 पुरुष मतदार आणि इतर 13 मतदार आहेत. मयत, दुबार आणि स्थलांतरितांचे एकूण 62,947 नमुना 7चे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये 29,780 स्त्री मतदार, 33,164 पुरुष मतदार आणि इतर 3 मतदार आहेत. तसेच नाव व पत्ता दुरुस्तीचे नमुना 8चे एकूण 27,104 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये स्त्री मतदार 10,230, पुरुष मतदार 16,863 व इतर 11 मतदार आहेत. यानुसार छायाचित्रासह मतदार यादी पुनर्परीक्षण कार्यक्रमाअंतर्गत एकूण 87,081 नवीन मतदारांचा समावेश झाला असून 62,947 मयत, दुबार आणि स्थलांतरित मतदार वगळण्यात आले आहेत. दिनांक 5 जानेवारी 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम मतदार यादीत एकूण 13,41,395 मतदार होते. मागील अंतिम मतदार यादीतील मतदारांपेक्षा सध्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदार यादीत तुलनेने 25,327 इतक्या मतदारांची वाढ झालेली दिसून आली. मतदारांनी आपले नाव दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम मतदार यादीत असल्याची खात्री करण्याचे आवाहन माननीय जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी केले आहे.